एक जाणत नेतृत्व उठलेलं आहे ते आदरणीय शरदचंद्रजी चंद्रजी पवारसाहेब आमच्या तालुक्यातील आणि राज्याचे एक राजा शत्रू व्यक्तिमत्व

सगळेच दादा सगळेच या ठिकाणी नारायण आणि गोयते पाटील यांच्या प्रचाराची ही सभा सर्वप्रथम आबा तुम्हाला आमदार होण्यासाठी निश्चितपणाने मी शुभेच्छा देतो बरोबर मलाही घेऊन चला अशी छोटीशी अपेक्षाही व्यक्त करतो मित्रांनो गेले मी भारतीय जनता पार्टी बरोबर काम करत होतो एकोणीसशे चौदा ला सरकार आलं सरकार आल्यानंतर आमच्या अपेक्षा उंचावल्या निश्चितपणाने आमच्याही त्या ठिकाणी पाच हजार मताच्या फरकाने पराभव झालेला होता अरे सरकार आमच्याकडे लक्ष देईल दिल्लीमध्ये आणि राज्यामध्ये असत मालसे तालुक्याच्या विकासासाठी आम्ही तांब्यावर पाणी मागत होतो येईल आम्हाला काय दाखवत गेल्या सात आठ दिवसामध्ये तुम्हाला जनतेला माहित नसेल या ठिकाणी आम्ही जी दादा आहे आम्ही सगळे मंडळे आम्ही आणि एक व्हायला गेल्या दहा वर्षाचा या, या सरकारचा जो करंट आहे स्वागत होतो मित्रांनो उमेदवारी तर दिलीच नाही पण तुम्ही पक्ष सोडून सुद्धा जायचं नाही इतका दाम इतका दाम मी माझ्या आयुष्यात कधी पाहिलं नाही साहेब मित्रांनो अनेक मंडळी माझ्या बरोबर त्या नागपूरच्या विमानामध्ये होती आणि ती आज टीका करताय तुम्ही ऐकली असे की जाणकाराने होऊन पडतो मित्रांनो मी काय मागितलं असेल माझं गेलेल्या दहा वर्षाचा आयुष्य केवळ म्हणून द्या मला दुसरं काय आहे आणि तुमची जी राजकारणाची चाललेली ही पद्धत आहे ही निश्चितपणाने म्हणले किंवा आम्ही राहणार नाही त्या ठिकाणी शाजी बापू बापूचा म्हणजे काय तरी मागाव

गावा मित्रांनो आम्हाला विमान सोडून गावातल्या माणसांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही हे आलं पाहिजे तुम्ही एकत्र येऊन त्या जिल्ह्यामध्ये माग का उद्योग करायलाय दादा सुद्धा निवडून येत नाही तुमचा जेलरी तालुका आहे सगळ्या त्या तालुक्यामध्ये त्या जवळच्या बारामध्ये सुद्धा गेलं पाहिजे

म्हणलं तुम्हाला शेजारच्या तालुक्यातलं काही कळत नसलं तर आता साहेबांनी जी तुमचा मार्ग शोधलेला आहे पुन्हा मुलांचा गोटा हा काय चुकीचा नाही आणि मित्रांनो तुम्हाला एवढाच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे की माळश्रेस तालुक्यामधून आकडा चुकणार नाही किंवा तुम्हाला एक गुस्सा या म्हणून सांगत नाही तो आकडा असा असेल राज्यातलं रेकॉर्ड पंचवीस वर्ष कुणी मोडला नाही तो किमान एक लाख पन्नास हजार ते एक लाख ऐंशी हजाराच्या आसपासचा असेल एवढा तुम्हाला या प्रसंगाने सांगतो आणि या ठिकाणी दाबतो धन्यवाद जय मल्हार जय ईशोराज